नमस्कार, जय जिनेंद्र. शिरटी गावचे थोर सुपुत्र माननीय अशोक चौगुले यांनी एकरी शंभर टनापेक्षा जास्त ऊसाचे उत्पादन घेऊन जे यश मिळवलेलं आहे, त्या यशाबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी मिळवलेलं यश हे सर्वांना प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आहे. त्यांनी मिळवलेल्या यशामागे अथक मेहनत, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सुधारित शेती तंत्रज्ञानाचा उपयोग हेच मुख्य कारण आहे. त्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे. जैविक खतांचा वापर असेल, जलसंवर्धन पद्धती असतील, कीड रोग नियंत्रणासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती असतील, या सगळ्या गोष्टींनी त्यांना हे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. आपल्या या शेतकऱ्याच्या यशस्वी प्रवासामध्ये आपल्या सर्वांना एक प्रेरणादायी हे कार्य आहे. मेहनत, ज्ञान आणि ध्येय निश्चितीने कोणतेही मोठे यश साध्य करता येऊ शकते. त्यांनी आपल्यासमोर एक आदर्श ठेवलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हार न मानता नवीन पद्धती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनामध्ये सुधारणा कशी करता येईल याचा त्यांनी खूप मोठ्या पद्धतीनं अभ्यास केलेला आहे. मी आपल्या या शेतकरी मित्राला, बंधूला मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मी आपणा सर्वांना आवाहन करतो, आपणही त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करूया आणि आपल्या उत्पादनामध्ये सुधारणा करून घेऊया. धन्यवाद. Rajkumar Chougule, Chinchwad, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.